आज महाशिवरात्री, नेसरीच्या खिंडीत आजच्याच दिवशी 7 ध्रुवदलांनी रायगडाच्या महादेवाला आपल्या रक्ताचा अभिषेक घातला. त्यांच्या त्या समर्पणातूनच रायगडावर लोककल्याणकारी 32 मणी सुवर्ण सिंहासन उभा राहिलं. दगडावर दिसतील अजून तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात. कुसुमाग्रजांच्या या कवितेनं हे समर्पण प्रत्येक पिढीच्या ओठावर सातत्याने असतं. पण ज्या ठिकाणी सरसेनापती प्रतापराव गुजरांचा जन्म झाला त्या जन्मस्थळी या अधिष्ठानाच्या रूपाने प्रतिवर्षी महाशिवरात्रीला हा आजचा सोहळा साकार केला जातो. दरवर्षी सरसेनापतींसारखा आपापल्या क्षेत्रामध्ये पराक्रम गाजवणाऱ्या एका व्यक्तीला सरसेनापतींच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा पुरस्कार ज्येष्ठ उद्योजक सन्मान्य रामदासजी माने यांना जाहीर झाला. मी सुरुवातीला सगळ्यांच्या वतीनं माने साहेब आपलं मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येतोय ते महाराष्ट्रातले उत्तम प्रशासक, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्मान्य चंद्रकांतजी दळवी साहेब. खरं तर मागच्या दोन कार्यक्रमाला मी उपस्थित नव्हतो, जाणीवपूर्वक नव्हतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका आदेशावर सरसेनापती गेले, ते परत आलेच नाही. पण आम्हाला आदेश नसताना आम्ही आलो नाही. भोसले सर, खूप प्रामाणिक इच्छा होती की इथं सरसेनापतींचं एक देखणं स्मारक उभा राहावं, प्रताप सृष्टी उभा राहावी, पण दुर्दैवाने काही अडचणी येत राहिल्या आणि ते काम थोडंसं अडखळत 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 चालू आहे. त्यामुळं असं थोडंसं वाटलं की जरा काम सुरू होऊ द्या मग जाऊया. पण निश्चितपणे मला खात्री आहे, आता आपण स्वतः यात लक्ष घातलंय, आम्ही सगळे तर आहोतच. 99 पासून इंगळे सर या सगळ्यासाठी धडपडतायत, सातत्यानं प्रयत्न करतात. विश्वासरावजी गुजर याच्यामध्ये, तानाजीराव देशमुख आहेत, ही सगळी मंडळी एका वेगळ्या ध्येयाने इथं काम करतायत. आणि मला खात्री आहे, भोसरे हे गाव असं आहे की इथं एखादी गोष्ट सांगावी ते पूर्ण केल्याशिवाय हे गाव राहत नाही. मग ते पाठीमागचे अनेक योजना असू द्या, प्रकल्प असू द्या, त्या दृष्टीने. त्यामुळे निश्चितपणे आगामी काळात, येणाऱ्या काळात अवघा महाराष्ट्र या भोसरे गावात महाशिवरात्रीच्या दिवशी यावा, सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या पुढे नतमस्तक व्हावा या अपेक्षेनं तसं देखणं स्मारक इथं उभा राहील अशी मला खात्री आहे. मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक कौतुक करतो. रामदासजी माने आपल्याला पुरस्काराबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय दळवी साहेबांनाही मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
स्मारक तुम्ही आता उभारणार आहात, तर त्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
मुळात काही दिवसापूर्वीच सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या संपूर्ण पराक्रमाच्या इतिहासाची माहिती देणार एक दालन इथं असावं अशी भूमिका आम्ही मांडली होती आणि त्यानुसार प्रताप सृष्टीचं काम सुरू झालं होतं. पण काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये निर्माण झाल्या, त्यामुळं ते काम काही काळ थांबलं होतं. पण आता नव्यानं सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या स्मारकाचं काम आता सुरू होतंय. त्यासाठी जमीन हस्तांतरित करून झालेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये आता सरसेनापती प्रतापराव गुजरांचं एक देखणं स्मारक भोसरे या गावात निश्चितपणे उभा राहील.